नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे.
मोरगाव आडाळी दोडामार्ग बांदा मार्गावर बांधकाम विभागाची परवानगी न घेता वीज खांब उभे करण्याचा घाट राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे रविकिरण गवस यांनी काम रोखलं. बांधकाम अधिकारी घटनास्थळी. मोरगाव ते आडाळी येथे सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी न घेता दोडामार्ग बांदा या राज्यमार्गावर रस्त्याशेजारी 33 केव्ही लाईनचे विद्युत खांब उभारले जात आहे. तसेच शेतकऱ्यांनाही नुकसान भरपाई न देता शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये विद्युत खांब उभारत आहेत. याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सावंतवाडी विधानसभा उपाध्यक्ष रविकिरण गवस यांना मिळताच त्यांनी सदर काम रोखलं आहे. यावेळी दोडामार्ग सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता संभाजी घंटे हे मोरगाव येथे उपस्थित राहून त्यांनी चुकीचं काम संबंधित ठेकेदार करत असून सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी न घेता करत असल्याचे सदर काम आदेश देईपर्यंत करू नये असेही संबंधित ठेकेदारांना बजावलं आहे. मोरगाव येथे 33 केव्ही विद्युत खांब ठेकेदार रस्त्याजवळ उभारत असल्याकारणाने काम सुरू झाल्यानंतर 50 मीटर क्षेत्रात कोणतेही बांधकाम जमीन मालक करता येणार नाही असेही वीज विभागाकडून माहिती सदर शेतकऱ्यांना मिळाली आहे. त्यामुळे काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी विद्युत खांब घालत असताना परवानगी न घेता संबंधित ठेकेदार विद्युत खांब उभारत असल्याकारणामुळे काम सुरू झाल्यानंतर 50 मीटर क्षेत्रात कोणतेही बांधकाम जमीन मालकाला करता येणार नाही असेही वीज विभागाकडून माहिती सदर शेतकऱ्यांना मिळाली. त्यामुळे काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी विद्युत खांब घालत असताना परवानगी न घेता संबंधित ठेकेदार विद्युत खांब उभारत असल्याकारणाने मोरगाव येथील शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. बांधकाम विभागाचे अधिकारी घटनास्थळी उपस्थित झाल्यानंतर मोरगाव ग्रामस्थ प्रज्योत पावसकर, समीर चुरमुरे, आनंद पावसकर यांनी आम्हा शेतकऱ्यावर अन्याय होत असून शेतकऱ्यांना विश्वासात न घेता सदर ठिकाणी विद्युत खांब ठेकेदार उभारत आहे, आम्हाला नुकसान भरपाई देण्यात आली नाही असेही यावेळी त्यांनी सांगितलं. यावेळी रविकिरण गवस माध्यमाशी बोलताना म्हणाले, चुकीचं काम होत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. सदर रस्त्याला उजव्या बाजूने गॅस पाईपलाईन तर डाव्या बाजूला पाण्याची लाईन व विद्युत पोल उभारले जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे दोन्ही साईडपट्टी कमकुवत असल्याकारणामुळे वाहनधारकांना आगामी काळात त्रासाला सामोरं जावं लागणार असून अनेक अपघात होण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने कटाक्षाने त्या रस्त्याची पाहणी करून चुकीच्या कामावर ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी रविकिरण गवस यांनी केली.
शेतकऱ्यांना न्याय मिळावा व त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशीही मागणी यावेळी गवस यांनी केली आहे. यावेळी घटनास्थळी सार्वजनिक बांधकाम दोडामार्ग उपविभागाचे कनिष्ठ अभियंता संभाजी घंटे, कनिष्ठ अभियंता अंकिता कांबळे, सहाय्यक अभियंता भूषण राऊळ, रस्ता कामगार विजय भागांगरे उपस्थित होते. चित्रपट तंत्र साईनाथ चित्रपटगृहात प्रदर्शित. साईनाथ चित्रमंदिरात शुक्रवारी सकाळी 11:30 वाजता चित्रपट तंत्र या चित्रपटाचं प्रदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी रमेश माळी यांच्या हस्ते पोस्टरचे पूजन करण्यात आलं. तंत्र चित्रपटात कलाकार म्हणून काम केल्याबद्दल डॉक्टर जयप्रकाश करजगी यांचा विश्वनाथ येशागोळ यांनी पुष्पहार शाल घालून सत्कार केला. तंत्र हा चित्रपटाचे चित्रीकरण संकेश्वर भागात आसपासच्या खेड्यात करण्यात आल्याचे ग्रामीण भागात कलाकारांना त्यात काम करण्याची संधी मिळाली आहे. कार्यक्रमाला कृष्णा आयुर्वेदिक मेडिकलचे प्राचार्य मंजुनाथ गवीमठ, कलाकार काडेश बस्तवाडी, श्रीकांत गस्ती, डॉक्टर चैतन होनवाडे, चंद्रकांत कित्तूरकर, जयदेव रमाने, परवेज सोलापुरे, पिंटू पाटील, कितीकुमार सगवी, प्रकाश गावडे, विठ्ठल डोळनवर, प्रकाश विटेकर, सुभाष माने, BASS Krishna कॉलेजचे विद्यार्थी आणि पिक्चरप्रेमी सहभागी झाले होते. संकेश्वरवरून DBC live न्यूजकरिता पांडुरंग पाटील. साटेली गावात पुरातन शिवलिंग नंदी मूर्तीची भक्तिमय वातावरणात पुनर्प्रतिष्ठापना, हजारो भाविकांनी घेतलं दर्शन. सीम शेजारी गावातील मानकरी यांनी केला सन्मान. पार्वतीपते हर हर महादेव, सातेरी देवीचा जय जयकार जयघोषात साटेली नगरी दुमदुमली. गेल्या अनेक दिवसापासून प्रतिष्ठा असलेल्या साटेली गावातील पांडवकालीन पुरातन शिवलिंग नंदी मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा गुरुवारी भक्तिमय वातावरणात पार पडला. ठरलेल्या शुभ मुहूर्तावर शिवलिंग नंदी मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. हा शानदार धार्मिक सोहळा पाहण्यासाठी तसेच शिवलिंग नंदी दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक दाखल झाले होते. ब्राह्मण मंडळी यांच्या मंत्रघोषाने ठरलेल्या मुहूर्तावर कलशारोहण तसेच लिंगेश्वर देवता नंदी मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. या धार्मिक क्षणाचा लाभ घेण्यासाठी भाविक दाखल झाले होते. साटेली गावात पुरातन शिवलिंग नंदी मूर्ती होत्या. पांडवकालीन पुरातन काळातील नंदी मूर्ती होत्या. तो छोटेखानी मंदिर होते. या मंदिराचा जीर्णोद्धार तसेच पुनर्प्रतिष्ठापना सोहळा करण्याचा संकल्प साटेली ग्रामस्थांनी केला आणि तो अंमलात आणला आणि शेवटी हा धार्मिक सोहळा पार पडला. हजारो भाविक दाखल झाले होते. सकाळी 7 वाजता धार्मिक विधी सुरू झाल्यानंतर देवतांचे अवसर उभे राहिले. शिवलिंग नंदीमूर्ती प्रतिष्ठापना सोहळा निमित्ताने साटेली गावातील सर्व ग्रामस्थ महिला तसेच नातेवाईक, गावातील लग्न करून बाहेरगावी दिलेल्या विवाहित स्त्रिया, त्यांचे नातेवाईक तसेच गावाशी सिंधडे म्हणून जोडल्या गेलेल्या गावातील मानकरी दाखल झाले. गावातील महिलांनी यावेळी दर्शन घेऊन ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी येथे ओटी भरली.
शांतीपीठ देवतापूजन, तत्वहोम नंतर शिवलिंग नंदी मंदिराच्या शिखर कलश प्रतिष्ठापना करण्यात आली. यानंतर ढोल ताशाच्या गजरात अवसारी पुरुष मंडळी यांनी च्या वतीनं शिवलिंग नंदीमूर्ती मंदिराच्या सभोवताली प्रदक्षिणा घालत मंदिराच्या ठिकाणी आणल्या. त्यानंतर विधिवत मंत्रघोषाने ठरलेल्या वेळेत मंगलाष्टके म्हणून मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. यानंतर इतर धार्मिक विधी पार पडले. हर हर महादेव, पार्वती पते, हर हर महादेव, श्रीदेवी सातेरी देवीचा जय जयकार असा जयघोष करण्यात आला. महापूजा, बलिदान, पूर्णाहुती, अभिषेक नंतर जमलेल्या भाविकांनी उपस्थित आरती पार पाडली. गाराणे घालण्यात आलं. यानंतर आलेल्या भाविकांना रांगेत शिवलिंग मूर्ती, नंदीमूर्ती दर्शन घेण्यासाठी सोडण्यात आलं. दर्शन घेण्यासाठी पुरुष, महिला अशा दोन रांगा वेगळ्या लावल्या होत्या. गावातील मानकरी यांनी सिमधडे म्हणून बोलवलेल्या विविध गावातील मानकरी यांना वाजत गाजत मंदिराच्या ठिकाणी आणून त्यांचा सन्मान करण्यात आला. जमलेल्या हजारो भाविकांना यावेळी महाप्रसाद व्यवस्थापन करण्यात आलं. यासाठी स्वतंत्र मंडप व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे एकाच वेळी मोठ्या संख्येने भाविक बसून महाप्रसादाचा लाभ घेतला. पोलीस, वीज महावितरण कर्मचारी उपस्थित आरोग्य कर्मचारी यांचा सन्मान केला. मोठ्या संख्येने वाहन घेऊन बाहेरील भाविक दाखल झाले होते. पोलीस, होमगार्ड, गावातील युवक यांनी वाहन पार्किंग ठिकाणी वाहने वेगळी उभी करण्यासाठी विशेष व्यवस्था केली होती. हजारो भाविकांच्या उपस्थितीत सातेरी मंदिराच्या ठिकाणी पुरातन शिवलिंग नंदी मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा दिमाखात पार पडला. हा कार्यक्रम सुरळीत पार पाडण्यासाठी साटेली गावातील ग्रामस्थांनी पुढाकार घेण्यात त्यांना यश आलं. साटेली भेडशी चर्मकार समाज स्मशानभूमी नदीपात्रात जाणाऱ्या रस्त्यावर कचऱ्याचा ढीग, ग्रामपंचायतीचा ढिसाळ कारभार. साटेली भेडशी ही दोडामार्ग तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत असून देखील स्वच्छता अभियान तसेच कचरामुक्त अभियानासाठी राज्य सरकारकडून लाखो रुपये निधी उपलब्ध करून दिला जातो. पण साटेली भेडशी ग्रामपंचायतीकडून कचरा गोळा योग्य पद्धतीने केला जात नाही. शिवाय हा कचरा चक्क चर्मकार समाज स्मशानभूमी येथे नदीपात्रात जाणाऱ्या रस्त्यावर टाकला जात आहे. त्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. तेव्हा या ठिकाणी टाकलेल्या कचऱ्याचा बंदोबस्त करून परिसर स्वच्छ करावा अशी मागणी केली जात आहे. साटेली भेडशी गावात ठिकठिकाणी कचरा ढीग बघायला मिळतात. गेल्या काही महिन्यापूर्वीपासून गोळा केलेला सुका किंवा ओला कचरा विल्हेवाट लावणे ग्रामपंचायत तसेच कामगार यांची जबाबदारी आहे, पण तसं होताना दिसत नाही. दोडामार्ग ते साटेली भेडशी मुख्य रस्ता तसेच पावसाळी पर्यायी मार्ग येथून चर्मकार समाज यांच्या स्मशानभूमीत तसेच नदीत पात्रात जाणारा रस्ता आहे. या ठिकाणी कचरा टाकू नये असं सूचना फलक लावलं आहे. हे फलक शोभेचं बाहुलं म्हणून बनलं आहे. कचरा टाकू नये असे सूचना फलक लावले आहेत. येथील कचरा टाकायला सुरुवात करत पुढे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचरा गोळा करून टाकला आहे. यामुळे धड स्मशानभूमीत जाता येत नाही, नदीत जाता येत नाही, अशी भयानक स्थिती कचऱ्यामुळे निर्माण झाली आहे. ही बाब चर्मकार समाज बांधवांनी ग्रामपंचायती यांच्या निदर्शनास आणून देखील काही उपाययोजना केली नाही. रस्त्यावर कचरा टाकला आहे. मोठ्या प्रमाणात कचरा ढीग बघायला मिळतात. तेव्हा साटेली भेडशी ग्रामपंचायत यांनी तातडीने दखल घेऊन तेथील कचरा गोळा करून बंदोबस्त करावा, रस्ता स्वच्छ करावा अशी मागणी केली जात आहे.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.